ट्रेनी आयएएस अधिकारी पूजा खेडकरनं पिंपरी चिंचवड महापालिकेकडनं अपंगत्वाचा दाखला मिळवला होता. मात्र हा दाखला मिळवण्यासाठी रहिवासी असल्याचा पुरावा म्हणून जे रेशन कार्ड सादर केलं होतं त्यातला पत्ता खोटा असल्याचं समोर आले. त्या रेशन कार्ड पत्त्यावरती News18 लोकमतनं जाऊन पाहणी केली असता तिथे चक्क कंपनी असल्याचं समोर आढळून आलेलं आहे. याहून धक्कादायक बाब म्हणजे कोट्यवधी रुपये किमतीच्या भूखंडावरती असलेली संबंधित कंपनी पूजा खेडकरच्या आईच्या नावानं असून या कंपनीनं 2,77,000हून अधिकचा कर देखील थकवलेला आहे.
वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या YCM रुग्णालयातून देखील अपंगत्वाचा दाखला मिळवला होता आणि हा दाखला मिळवण्यासाठी त्यांनी जे पुरावे सादर केले होते त्या पुराव्यामध्ये एक रेशन कार्ड होतं आणि त्या रेशन कार्डवर जो त्यांनी पत्ता दिला होता त्या पत्त्यावर आम्ही आलो असता इथे एक कंपनी दिसते, इथे कोणीही रहिवासी राहत नाही आणि त्यामुळे पूजा खेडकर यांनी अपंगत्वाचा दाखला मिळवण्यासाठी खोटं रेशन कार्ड बनवल्याची शंका देखील आता निर्माण झालेली आहे. या कंपनीची अधिक माहिती घेतली असता ही कंपनी पूजा खेडकर यांच्या आई मदी खेडकर अर्थातच मनोरमा खेडकर यांच्या नावावर आहे. थर्मोव्हेरिटा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड असं या कंपनीचं नाव आहे आणि बंद असलेली ही कंपनी, या कंपनीने मागील अनेक वर्षापासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा तब्बल 2,77,000चा कर देखील थकवलेला आहे. ही कंपनी औद्योगिक असल्याकारणाने हा औद्योगिक भूखंड मनोरमा खेडकर यांना कसा मिळाला, कोट्यावधीची ही मालमत्ता याची नोंद त्यांनी आपल्या शासनाकडे दिलेली आहे का आणि एकूणच या प्रॉपर्टी संदर्भात देखील आता मनोरमा खेडकर आणि पूजा खेडकर यांची चौकशी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूजा खेडकर यांच्या अडचणीत वाढ होताना दिसते. सुरत Govind Wakade, news 18 lokmat, Pimpri Chinchwad.
Trainee IAS अधिकारी पूजा खेडकरांचा आणखी एक कारनामा समोर आलेला आहे. बंद कंपनीचा पत्ता हा अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठीचं दिल्याचं समोर आलेलं आहे. पिंपरी पालिकेच्या YCM रुग्णालयातला खोटा पत्ता आणि बनावट रेशन कार्ड देऊन पूजा खेडकरांनी अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळाल्याचं समोर आलेलं आहे. त्यांनी पिंपरी चिंचवडच्या हद्दीत राहते असं सांगून प्लॉट नंबर 52 देहू आळंदी तळवडे हा पत्ता रुग्णालयाला दिला होता. त्या ठिकाणी हा पत्ता रहिवासी नसून एका कंपनीचा असल्याचं समोर आलेलं आहे. थर्मोवेरिटा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड नावाची ही कंपनी आहे जी सध्या बंद आहे. मात्र कंपनीचा पत्ता म्हणून रहिवासी म्हणून देत पूजा खेडकरांनी खोटी माहिती दिल्याचं यावरून स्पष्ट झालेलं आहे. खेडकर प्रकरणात रोज नवीन नवीन माहिती येते. सरकारनं या प्रकरणात लक्ष द्यावं अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. या प्रकरणातल्या बातम्या लीक होता कामा नयेत असं म्हणत त्यांनी सरकारवर निशाणा साधलाय.
हे प्रकरण काय होतंय, रोज काहीतरी नवीन नवीन होतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं सरकारनी ह्याची जबाबदारी घ्यावी आणि कुठली बातमी लीक होता कामा नये. एक प्रॉपर पद्धतीने त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. रोज काहीतरी नवीन चॅनलवर दिसतंय, हे सरकारसाठी फार काही चांगलं नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. अशा काही गोष्टी या खूप सेन्सिटिव्ह असतात, त्याची अतिशय म्हणजे सरकारनी त्याची शांततेने डीप जाऊन माहिती काढली पाहिजे. पण रोज ब्रेकिंग न्यूज कशी होते, एवढ्या बातम्या लीक कशा होत आहेत, मग सरकार काय करतंय?
खेडकर कुटुंबानं बाणेर रस्त्यावरच्या फुटपाथावरती केलेलं अतिक्रमण स्वतःहून हटवलेलं आहे. पुणे महापालिकेनं हे अतिक्रमण हटवण्यासाठी 7 दिवसांची मुदत दिलेली होती. ही मुदत संपण्याच्या आधीच खेडकरांनी त्यांच्या बंगल्याच्या बाहेरचं अतिक्रमण काढून टाकलंय. सध्या दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर यांच्या मागावर पोलिसांची पथकं असल्याची माहिती मिळते. खेडकर दाम्पत्य पोलिसांना सापडत नाहीयेत, मात्र बंगल्याच्या बाहेरचं अतिक्रमण त्यांनी काढून टाकलेलं आहे. पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांनी जमवलेल्या बेहिशोबी मालमत्तेचा अहवाल पुणे एसीबीनं वरिष्ठ कार्यालयाला पाठवून दिलेला आहे. दिलीप खेडकर यांनी बेकायदेशीर मार्गानं करोडोची माया जमवल्याचा संशय एसीबीला आहे. दिलीप खेडकर यांच्या विरोधात विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आलेली होती. आता लाचलुचपत प्रतिबंध विभागाचा ससेमिरा खेडकर कुटुंबाच्या पाठीमागे लागल्यानं त्यांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झालेली आहे. राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतर शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का याबाबत राजकीय वर्तुळात नेहमीच चर्चा होते. मात्र यावर आता शरद पवारांनी सूचक भाष्य केलेलं आहे. निवडणुका येतात आणि जातात, कुटुंब कायम राहतं. ते पुढे म्हणाले की माझ्या घरामध्ये सगळ्यांना जागा आहे, मात्र पक्षामध्ये जागा द्यायची की नाही हा माझा व्यक्तिगत निर्णय नाही, माझे सगळे सहकारी हा निर्णय घेतील.
सांगितलं ना, घरात सगळ्यांना जागा आहे. नाही, पक्षाचा हा व्यक्तिगत मी निकाल घेणार नाही. माझे सगळे सहकारी या संघर्षाच्या काळामध्ये मजबूतीने उभे राहिले, त्यांना पहिल्यांदा विचार तर झाले तर.
आत्ताच्या पिढीच्या काका पुतण्यामध्ये संघर्ष दिसला, तसं विधानसभेला आता नव्या पिढीतला काकांचा पुतण्या संघर्ष दिसणार का? म्हणजे अजित पवार आणि युगेंद्र पवार. आणि असं जर झालंच तरी सुद्धा सगळ्यांचा बघण्याचा अजून एक दृष्टिकोन असा असतो की एकाच घरामध्ये आता सध्या 2 राज्यसभा सदस्य, एक लोकसभा सदस्य, एक उपमुख्यमंत्री, तर याच्याकडे टीका होत असताना तुम्ही त्याच्याकडे कसं बघता?
असाही मतदारांनी त्याचा विचार करावा.
मागच्या आठवड्यात विधान परिषदेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात होते. त्यात महायुतीचे सर्वच्या सर्व 9 उमेदवार निवडून आले. महाविकास आघाडीचे 3 उमेदवार होते. त्यातले मविआसोबत असलेल्या शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील पडले. त्यानंतर आता शरद पवार यांनी याबाबतचा मोठा गौप्यस्फोट केलाय. जयंत पाटील यांच्याबाबत एकत्रित निर्णय झाला नव्हता. एकत्रित म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरे गटानं उमेदवार ठरवण्याचा निर्णय झाला नव्हता. माझ्या पक्षाची 12 मतं होती, आम्हाला ती शेकापला द्यावीशी असं वाटलं, कारण त्याला कारण होतं, असं पवार म्हणाले.
शिवसेनेकडं थोडी जास्त होती पण पुरेशी नव्हती. त्यांनी निर्णय घेतला आपला उमेदवार उभा करायचा. आता त्याची जी स्ट्रॅटेजी आहे त्या स्ट्रॅटेजीमध्ये मतभिन्नता होती. माझं गणित वेगळं होतं. काँग्रेसकडे जेवढी मतं आहेत त्यांनी 2 नंबरचं मत, 1 नंबरचं मत कोणालाही द्यायचं नाही असं माझं मत होतं. आणि 2 नंबरनी आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि सेनेच्या 2 नंबरने पहिलं मत शेकापला द्यावं. हे जर केलं असतं तर माझं गणित आहे तिन्ही उमेदवार आले असते. एनिवे, हे गणित सगळ्यांनाच मान्य असेल असं नाही, ते मान्य झालं नाही. आणि त्याच्यात थोडं पाटलांचा उल्लेख जो तुम्ही केला त्यांना यश मिळू शकलं नाही, दुसरं काही कारण नाही. 2 नंबरनी आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि सेनेच्या 2 नंबरने पहिलं मत शेकापला द्यावं. हे जर केलं असतं तर माझं गणित आहे तिन्ही उमेदवार आले असते. एनिवे, हे गणित सगळ्यांनाच मान्य असेल असं नाही, ते मान्य झालं नाही. आणि त्याच्यात थोडं पाटलांचा उल्लेख जो तुम्ही केला त्यांना यश मिळू शकलं नाही, दुसरं काही कारण नाही. कुणी कुणाला फसवलं नाही, फक्त स्ट्रॅटेजी कशी असावी या संबंधीची मतभिन्नता होती, एवढंच.